दीपों से सजी ये रात, खुशियों की बरसे बरसात, दिल से दिल जुड़ जाए सबके, हर चेहरा खिल उठे साथ.
चकलीच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणे. त्यानंतर त्यामध्ये तीळ, तिळाची पावडर, धनेपूड, जिरापूड, हळद, मिरची पावडर, चकली मसाला, ओवा, डालडा, तेल, कॉर्नफ्लॉवर, आलं लसूणची पेस्ट गरम पाण्यामध्ये घालून सर्व मिश्रण व्यवस्थित मळून घेणे. त्यानंतर मळलेल्या पिठाच्या चकलीच्या साच्यामध्ये घालून चकली घालून घेणे. तयार केलेल्या चकल्या गरम तेलामध्ये तळून घेणे. तेल हे मंद आचेवर असावे, जेणेकरून चकल्या व्यवस्थित शिजतील आणि तळून निघतील. त्यानंतर गरम गरम चकल्या प्लेटमध्ये सर्व्ह करावे.